दवाखान्यात चाला. तो म्हणे हे प्रभू जगन्नाथ प्रेमानंद हे क्या हो. त्याचा बाप म्हणे पाय बांधून येऊ दे पण सांगतो तुला काय झालं. हा? लगेच म्हणे ते बोलो भैरव महाराज की जय हो. पडला खाली. असं आहे लड्डू मुत्याना अवतार लीला. असे वेगळे वेगळे व्हायरल होत आहेत. पण महाराज म्हणतात त्याचं सार मूळ जाणून हे वेदाचं काय आहे? फळ आहे. आलं महाराज लक्षात. महाराज म्हणतात तसं नको सांगू, टाइम झाला आणि मग आलं का लक्षात तर हा गुरुजी आलं. नाही नाही नाही, गुरुजी म्हणतात डबल शिकू का पोरं? पोरायला वाटते डबल बोरबाजी करायपेक्षा हा समजलं गुरुजी, तसं नको म्हणा. आलं का ध्यानात? तुकोबाराय म्हणतात. साधक म्हणतात हो आलं महाराज, आता आम्ही देवाची शरण आलो. पण महाराज देवाचं नाव घेऊ आम्ही, आम्ही आता याच्यापेक्षा वेगळं काही करणार नाही. पण तरी एक जण म्हणे शेवटचं सांग काय म्हणणं आहे महाराज, याच्यापेक्षा सोपं आहे का काही आणखी? याच्यापेक्षा सोपं, त्याच्यापेक्षा सोपं, त्याच्यापेक्षा सोपं संत सांगत असतात. नामदेवरायांनी सांगितलं तुम्हाला जर तुम्हाला जर पुण्य पाहिजे असेल तर तुम्ही काय करा, तुम्ही ब्रह्मगिरीची प्रदक्षिणा करा, तुम्हाला तुमचं पुण्य अगणित होतं. नामा म्हणे प्रदक्षिणा त्याच्या पुण्यानं. एक जण म्हणे महाराज प्रदक्षिणा करा, आमचे पाय काम नाही करत राजू, आता काय करा. आणि असंच आहे लोकांना चांगलं करायची बुद्धी तर आज होते. संसारात झाली थंडी, मग म्हणतात चला धरू पंढरीची झेंडी. आता काय होणार आहे का तिकडे? इकडेच थांबतो आता. काय काय का मग तो म्हणे महाराज तिकडे जा म्हणे. असं कर मग म्हणे प्रदक्षिणा नको मारू, तिथं एक तळ आहे खाली कुंड, त्याचं नाव आहे कुशावर्त. त्याच्यात काय कर, आंघोळ कर, कुशावर्ती स्नान, त्याच वैकुंठी राहणं. हा म्हणे घरीच तर हप्त्यातून एकदा धुतो, तिथं काय धू महाराज जीवारी. अरे म्हणजे मग तिथं जाईन फक्त दुरून ब्रह्मगिरी पाय, दृष्टी पडता ब्रह्मगिरी त्यासी नाही यमपुरी. पण हा म्हणे जाणं तर पडीन. अरे फुकट आहे तुले पंच्याहत्तरच्या वर आहे तू. हा म्हणे पण जाणं तर पडीन. मग मग एक काम कर, घरी बसल्या बसल्या वाचे म्हणता गंगा गंगा, घरी म्हण फक्त गंगा गंगा. तरी तो म्हणे अजून सोपं. महाराज म्हणे आहे एक काम कर. म्हणे काय कर, मोटरसायकलनं डिडोळा फाट्यावर उतर. बरं उतरलो, एसटीत जाय डिडोळा फाट्यावर उतर, एवढं सोपं आहे म्हणे. इकडे जाय म्हणे पश्चिमेकडे गेलो, काय आहे तिकडे, तिकडे धरण आहे आणि त्या भीतीवर जाय, पुढे कुत्तीच्या. हे सोपं आहे ना, याच्यापेक्षा काय सोपं आहे आणखी? घरी बसल्या बसल्या वाचे म्हणता गंगा गंगा. तसे तुकोबारायांनी सांगितलं, अरे या देवाच्या या कलियुगामध्ये भगवंताच्या नाम चिंतनाशिवाय दुसरा कोणता मार्ग? तो.